Hi YouTube family, Rani Dahiphale व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. हे पहा, मस्तपैकी बाजारातून गाजरं आणलेले आहे, स्वच्छ धुवून घेतले. सर्वज्ञ पण मदत करत आहे गाजराचा खीस करण्यासाठी. तर आता मस्तपैकी आपण हे गाजरं खिसून घेऊन खूप छानपैकी लांब लांब आहे, पाहू शकता तुम्ही. आणि असे म्हणजे मोठे मोठेच आणायचे, कारण की गाजराचा खीस खूप छानपैकी पडल्या जातो म्हणून. तुम्हाला मी दाखवते पण. हे पहा किती छानपैकी असा गाजराचा खीस पडत आहे. असे म्हणून मोठे मोठेच आणायचे गाजरं. हे पहा किती मस्तपैकी असा खीस तयार करून घेतलेला आहे आपल्या गाजराचा हलवा करण्यासाठी, पाहू शकता तुम्ही. चला तर मग गाजराचा आता हलवा करण्यासाठी आपला खीस तयार आहे, तर हलव्याला सुरुवात करू. व्हिडिओ कंटिन्यू पहा. चला मग. हे पहा, हलवा करण्यासाठी मस्तपैकी असं साईचं दूध घेतलेलं आहे, साखर, तूप आणि आपले ड्रायफ्रूट्समध्ये बदाम घेतलेले असे काप करून असं काही सर्व साहित्य मी घेतलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही विलायचीची पूडसुद्धा टाकू शकता. माझ्याकडे सध्या अवेलेबल नसल्यानं मी विलायचीची पूड टाकत नाही. हे पहा, मस्तपैकी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये साजूक तूप टाकून घेतलं. स्टीलची कढई असल्यानं आपल्याला या टाईमला पटकन गाजराचा खीस टाकणं आवश्यक आहे, कारण की जर गाजराचा खीस जर आपण पटकन नाही टाकला तर हे करपण्याची शक्यता आहे, कारण स्टीलची कढई असल्यामुळं. मस्तपैकी याच्यामध्ये मी तूप टाकलेलं आहे. तूप टाकल्यानंतर गाजराचा खीस सहज टाकून घेत आहे. थोडंसं आता हे आपण सॉफ्ट होऊ दूध. सॉफ्ट झाल्यानंतर हे पहा आपल्याला साखर ॲड करायची आहे. हे पहा थोडंसं सॉफ्ट झालेले आहे. सॉफ्ट झाल्यानंतर आपण याच्यामध्ये साखर ॲड करणार होतो, तर ते साखर मी ॲड केलेली आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊ.
मिक्स केल्यानंतर हे पहा, असं घटसर साईचं दूध जे घेतलेलं आहे ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. खवा असला तर खवा तुम्ही टाकून खूप छानपैकी करू शकता. एवढी चव छान लागते खव्याचा हलवा केला तर. तशी चव आपण जर मलई किंवा साय टाकून जर हलवा केला दुधामध्ये तर जसं आपण खव्याची हलवा करतो तशा पद्धतीचंच हे पण हलवा होतो. चला आता मस्तपैकी असं शिजू देऊ छानपैकी. हे पहा किती मस्तपैकी अशी सॉफ्ट झालेलं आहे. हे पहा मस्तपैकी असा आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही किती छानपैकी.